DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर यांच्याकडून जाहीर आवाहन. सिंचन व बिगर सिंचन म्हणजे औद्योगिक वापराची पाणीपट्टी भरून विभागास सहकार्य करावे, तसेच कडक उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर पाणी जपून वापरावे. कार्यकारी अभियंता, कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर.
गोकुळने बाजारपेठेमध्ये आपल्या दर्जेदार उत्पादनामुळे आपली वेगळी ओळख प्रस्थापित केलेली आहे. उत्कृष्ट चव आणि गुणवत्तेमुळे सर्वांच्या पसंतीस उतरलेल्या गोकुळच्या दुधाने रमजान ईद दिनी विक्रीचा नवा उच्चांक प्रस्थापित केला असून आज बावीस लाख एकतीस हजार लिटर्स दुधाची विक्रमी विक्री झाली. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या आतापर्यंतच्या वाटचालीतील एका दिवसात झालेली ही सर्वाधिक दूध विक्री आहे. या रेकॉर्ड ब्रेक दूध विक्रीनिमित्त गोकुळ कर्मचाऱ्यांच्या वतीने संघाचे चेअरमन अरुण कुमार डोंगळे यांचा सत्कार कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी चेअरमन अरुण कुमार डोंगळे यांनी भविष्यात प्रतिदिन वीस लाख लिटर दूध विक्रीचे ध्येय दूध उत्पादक व ग्राहकांच्या विश्वासार्हतेवर तसेच कर्मचाऱ्यांच्या सहकार्यातून साध्य करू असा विश्वास व्यक्त केला. ते पुढे बोलताना म्हणाले की गोकुळने उत्पादक व ग्राहकांचा विश्वास संपादन केला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाभ करून देण्यासाठी नेहमीच प्राधान्यक्रम दिला आहे. याचे फलित म्हणून गोकुळच्या दररोजच्या दूध संकलनात तसेच विक्रीत सातत्याने वाढ होत आहे. रमजान ईद या दिवशी गोकुळच्या इतिहासातील एका दिवसाच्या दूध विक्रीचा नवीन उच्चांक प्रस्थापित झाला. रमजान ईद हा मुस्लिम धर्मियांचा पवित्र सण. या दिवशी दुधाला मोठ्या प्रमाणात मागणी असते. यावेळी बावीस लाख एकतीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी लिटर्स इतकी दूध विक्री एका दिवसात झाली. गेल्या वर्षी रमजान ईदला वीस लाख त्रेसष्ट हजार सहाशे ब्याण्णव लिटर्स दूध विक्री झाली होती. यंदा त्यामध्ये एक लाख सदुसष्ट हजार पाचशे ब्याण्णव लिटरची वाढ झाली. तसेच गुढीपाडव्यानिमित्त श्रीखंड व बासुंदी विक्रीमध्ये उच्चांकी वाढ झाली. गोकुळने दूध विक्रीमध्ये नवीन मानदंड निर्माण केला असून गोकुळने नेहमीच चढता आलेख ठेवलेला आहे. या यशामध्ये गोकुळचे दूध उत्पादक, ग्राहक, वितरक, दूध संस्था, कर्मचारी, अधिकारी व वाहतूक ठेकेदारांचे मोलाचे योगदान आहे. यामुळे ही सगळी मंडळी कौतुकास पात्र आहेत, म्हणून मी त्यांना संचालक मंडळाच्या वतीने धन्यवाद देतो, असे चेअरमन अरुण कुमार डोंगळे यांनी स्पष्ट केले. तसेच रमजान ईद व महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त दूध उत्पादक, शेतकरी, ग्राहक, वितरक व संघाचे अधिकारी, कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिल्या.
प्रास्ताविक एम पी पाटील यांनी केले तर डेअरी महाव्यवस्थापक अनिल चौधरी यांनी आभार मानले. तसेच मार्केटिंग सहाय्यक महाव्यवस्थापक जगदीश पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, संचालक बाळासो खाडे, बयाजी शेळके, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, बोर्ड सेक्रेटरी प्रदीप पाटील, डेअरी महाव्यवस्थापक अनिल चौधरी, मार्केटिंग व्यवस्थापक हणमंत पाटील, सहाय्यक महाव्यवस्थापक जगदीश पाटील, संगणक व्यवस्थापक अरविंद जोशी, पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर प्रकाश साळोखे, संकलन व्यवस्थापक एस व्ही तुरंबेकर, उपेंद्र चव्हाण, लक्ष्मण धनवडे तसेच संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.